कोंबड्यानी रात्री मारून मारून हिला मारून टाकलं भाऊ, सगळी जखम केली माग. इकडे तुम्हाला नाही दाखवू शकत मी.
अ मावशी, अ मावशी,
तुंतुनेवानी केलंय बाबा. चला आता याच्यात आहे ना फक्त कोळसा टाकायचा, जायचं आता.
पळा तिकडे, पळा पळा, झाडून घेऊस तर येऊ नका इकडे. आता काय घाण करून ठेवली सगळी. तिकडे आज जे झाडून घेऊ राहिले तिकडे मी बाबा तिकडं. थोडी पेंड भिजवा बरं, थोडी हातात का बघू ना आपण. हा बारीक बारीक हा, ढिगळं ढिगळं नका, म्हणजे ढेकळं नका हे करू, फक्त माती बारीक माती म्हणतो असे भुगा झालेली, भुगा झालेली उगा एवढी एवढीच एवढी एवढीच. चल जा पळा, भागानं पळा पळा लवकर, थंडीच्या काळ काढल्या काय.
कोंबड्यानी रात्री मारून मारून हिला मारून टाकलं भाऊ, सगळी जखम केली माग. इकडे तुम्हाला नाही दाखवू शकत मी, लय बेकार जखम केली.
हे दोन कोंबडीला येडे झाले, ते पांढरा कोंबडा आणि ते मोठा कोंबडा भांडणं खेळते आणि दुसऱ्या कोंबडीला घेतलं का मध्ये मारूनच टाकीतच. तर राजहंस दिलेच बरं मोकळे सोडून, ते तिकडे जाऊन बसलेत. त्यांनी नाही भांडणं खेळले पाहिजे, म्हणजे झालं आता.
चला आता हे नाही त्याचं कापलंय, ह्यो पाईप आपल्याला असं वेल्डिंग मारायचं आहे आणि मग ट्रॉलीला लावायचं आहे आता. चला बघूया नंतर, चला बघूया आता थोड्या वेळानंतर, उद्या परवा. हे असं बसणार आहे असं ट्रॉलीला चाक असं कुठं बी फिरत आहे, आहे का नाही बाबा?
बरोबर.
काय ते
गोल गोल ते ते
कशाची बेरी? हा होय, तिला रॉकेल नाही धुवायचं मग मोकळी होईल.
कोथंबीर लय भारी झाली गाडी आता. तिकडची उगली तिकडे लावायची आहे, तर काय माहिती आज लावतात बाबा का उद्या लावतात. बाकीचं घास कापावं लागेल आता. आणि थोडा घास कापून नेतो घरी मी आणला बदकांना राजहंसला. चला पुढे येळा इथंची घास घेतलाय,
लावू लावून टाकू गाडी. हे रोप आता मस्त झालेत, जेवढे उगलेत ना
तेवढं लावून टाकू. बाबाला विचारतो आधी मी, ते कारल्याचे रोप घ्यायचे का लावून?
हा, आता आलेले आहेत, एवढे झालेले.
जे मोठले ते घेऊ एक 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 लावून. आपल्याला ते असं काहीतरी टरमळ करा ना ते मल्चिंगला बॉक्स पाडायला, काहीतरी भोक्स भोक्स पाडायला.
परफेक्ट पेपर.
विधीले सोडून आता खाय ना.
दुपारी घास कापला का टाकू.
पाईप घ्यायचं पाईप
काय आहे का पाईप आहे का
कोणता लोखंडी का?
लोखंडी? असं याच्यात वस्तू राहायला पाहिजे.
हा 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 तसं करायचं. मग ते नुसता धरायचं ना असं करून नाही जमत.
ते कलरचा डबा आहे, कलरचा डबा छोटा जुना एखादा भेटलाय आता कलरचा डबा.
कलरचं पण
तार आणि काठी बांधितो त्याला तात्पुरती. मग बाबा कोळसा करते, मग लगेच लावून टाकू. तुंतुनेवानी केलंय बाबा. चला आता
याच्यात आहे ना फक्त कोळसा टाकायचा आणि जायचं. आता
मी एक फवारा घेतो, फवाऱ्यात थोडं पाणी घेतो, कारण की लाईट रात्रीची आहे, लगेच पाणी बी देतो सोडून. ते कॉक आणलेला आहे, मशीन घ्यावं लागेल तिकडे गाड्या आता.
यातले मोठे लय कमी आहेत गाड्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा.
चौदा आले नंतरच लावू गाड्या आपण थोड्या अजून या आठवड्याभर. बाबा एका आठवड्याभरान लावू अजून ते आपण.
अजून काय?
ते ब चौदाच आहेत मोठले त्यात.
हा
हे राहू द्या तसंच. नाही म्हणलं लावले असते पण ते चौदाच आहेत. हे राहू द्या तसंच, इथं येईन का आम्हाला ते. आणि ते कोथंबीर, कोथंबीर कधी लावायची?
चालू आहे ते. लगेच घेऊन झटक्यास लावून ते नाही जर टाकून द्यायचं आणि संध्याकाळी पाणी द्यायचं.
चला मग ते घेऊ लावून.
चल बरं.
कुठे आहे कोथंबीर?
काय म्हणलं?
यात सगळं दिसत आहे, मका आणि ते आणि सगळं दिसत.
हा मका कुठं तरी देऊ तिथं.
मका
मका खाली ते गहू निघल्यावर देऊ पेरून.
पण हे जाऊ की नंतर आहे ना, त्या हे नंतर करू.
कोथंबीर लावायची का मेथी लावायची?
तर दोन्ही बी आहेत ना, कोथिंबीर ते मेथी तिथं राहणार आहे का?
बघू आता ही घेऊ संपून आधी आपण, मग हे बघू.
चाल मग.
चला मी ते द्या ठेवून इथंच.
काय ते धने आहेत, धने हे देऊ का मग याच्यात
कोथंबीर हा धने आहेत ते धने. हा ते ते
ते
गावाच्या वावरात करायची मका आपल्याला आता जनावरांना खायला. गहू निघल्यावर अजून
मग अजून आणावं लागेल. चल बरं ते हे घे बरं करून मग मशीन घे तिकडे.
काय मशीन काय लागत? जेवढे आहे तेवढं लावायचे, जास्त नाही लावायचे.
मग ते तिकडं जायचं हे करून तर घे ना, ते दोन तीन वाटे हे येत का?
काय चांगले आहे ते, काय नाही त्याच्यात अजून.
हा
ते नंतर उद्या मेथी. आता हे हे जर संपली कोथंबीर तर मग मेथी लावायची तिथं. म्हणून राहिले वावर ओढायचं थोडं एवढं. बाबांनी केली सुरुवात ओढायला.
सगळी लावायची नाही, जेवढं रोटा मारलेला आहे ना तेवढी, जेवढं रोटा मारला तेवढी सगळी लावायची ना.
हा हा हे हे दोन्ही हे ते जेवढं बसून हे पाडेल तशा रेषा का पाडेल.
अशी रेष पाडायची आणि त्यात देश टाकून. बुचके बुचके नको, ते रेषा पाडून रेषात देऊ टाकून.
हा
बुचके बुचके पण रेष पाडून लावायचेत. चला, इकडचं बी कडेचं बी घ्या बरं बाबा. हो, याला
चला, अर्ध झालंय, मी इतकं लावलंय, इथून पुढं बाबाची रेष आहे. बरं झालं निशान केलं नाही तर घुसलो असतो आत.
नाही नाही, मग त्यासाठीच ते निशाण केले ना, ते सापडलं लगेच दिलं टाकून करायचं ना. दोन एक दोन तीन दिवस गॅप द्यायचा, ते नीट करायचं, तवर मग इथून एवढा तुकडा लावायचा.
मग उद्या लावूया मग आपण इकडची उद्या लावू.
हा हा उद्या
उद्या काय उद्या नाही तेच काय फरक नाही पडत उद्या नाही.
उद्याच नाही फरक पडत, त्या जवळ दोन तीन दिवस तरी सुटून घ्यावा लागतो.
हा,
बघ
गाडीकडे जायचंय, गाडी काय चक्कर मारून काय झालं काय नाही. गाडीचं चालू केलं का नाही काय माहिती नाही अजून काम नसन केलं,
गेल्याशिवाय चालू नाही करणार.
त्याच्या मागं लागावं लागेल मग.
त्याला मागं लागून दुसरी गोष्ट त्याला आईल द्यायचं त्याच्याकडेच आहे काय
ऑइल आपण बॉम्बेवालेच तिथून घेऊ ना,
नाही नाही तू
इंजिन ऑइल तर लागत ना आपल्याला.
किती नाही नाही किती अर्धा काय
दीडशे रुपयाला एक लिटर, एक लिटर. अजून काय रे काय दिसनाच बाबा
बारीक बारीक काय
पुढे
बारीक हे गापलं जेवढीच्या आधी चला.
एवढं. चला आता बाबाचं आवरलंय, मला अजून आवरायचंय. माझ्या आंघोळ झाली की लगेच निघून. तवर शेगडा करा पॅक. एक नाही निघला का?
नाही करायचं ते मला.
हा निघला ना. ना आपल्याला त्या ट्रॉलीच्या साईडला त्याला जर असे दोऱ्या बांधल्या तर नाही जमायचं का?
हा द्वारे
नको का? मला तेच डोक्यात यायला तो का बाजेवानी शिवायचं.
ते उगा काहीतरी येड दिसत. नाही नाही ते काय मूर्त्या ठेवायच्या काय तुमच्या ते मूर्त्याला आहे भाऊ मूर्त्याला करते.
हा ना, ते खाली बी तशीच ठेवी ते, खाली प्लायवूड बिवूड काही नाही, ते बाजेवानी शिवी ते सगळं.
हा
बॅटरी चार्जिंग लावली, हे तिथं ठेवा ती त्याची बॅटरी चार्जिंग लावली. आता थोडा प्लॅन झालाय किराणा बी आणायचा, आता चाललाय किराणा आणायला. चला चलो बाबा.
आज काही घ्यायचं का? ती चाक घ्यायचं होतं बघ.
ते गाडीचं बॉम्ब बॉम्ब कम काढलं तुम्ही पण, हे कम काढलं गाडीचं, हे कम काढलं.
हा बाप्पा म्हणे ते कशाला हे केलं काय
पप्पा पप्पा आलेच नाही तिथं अजून ते लावल्यापासून.
म्हणजे वाजून बघितलं ते.
<laughs> यायला ठेवलं मग ते आता.
मी म्हणलं मग ते मशीनला आणलं मग मशीनला बसा ना म्हणे ते. मग मशीनला पुढेच बसा ना, ते गेलं गुतून मग ते.
<laughs>
हो, इंजिन इकडं तयार.
वा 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 वा, गाडीला बसवायचं राहिलं, टायमिंग चेन आणि ते सगळं बसवलं भाऊ. बघा पसारा झाले, इंजिन बसवलं.
थोडं राहिलं अजून किती कमी.
हा थोडंच राहिलं आता, आता होईन ते.
हा.
अयो अवघड आहे चालायचं इथं.
मी येऊ का आता की मी कशाला येऊ?
मग ते काय आज होणार आहे काय तुम्हाला वाटलं काय? बाबाचं एक लय अवघड आहे बाबा. आज व्हायला मोकळी गाडी, आज नाही व्हायची तरी बघू चल.
मग जाऊ दे, जा उद्या येऊ मग.
तशी गाडी आहे राव बाबा, घ्या आपल्याला पण. चला घ्या किराणा लवकर. आपल्याला एक लोणच्याची बरणी बघा राव बाबा, छोटी डाळ भात सोबत खायला.
घे ना घे ना.
चला लवकर, गाडी तर आता उद्या भेटणार.
कुठे ती यादी कुठे ठेवली?
घरीच ठेवली काय? शाबास.
तू काय नुसता गाडी आणि तर का काय मग?
यादी मग माझ्याकडे गाडी होती, मी गाडीच ठेवा ना. काय गाडी बाबा.
हा किराणाला यादी आहे आहे आहे.
ऐका चला मग घ्या. चला आता घेतला किराणा, बाबांना धरलाय माग पॅक. चला लवकर. ओ मावशी, ओ मावशी, मावशी बघा ना पुढं असं.
मावशी.
शाबास. आज जेवायला कारलं, लोणचं, चपाती. बाबा चाललंय काम. गेलं का बेरिंग?
हा.
गेली दुसरी.
दुसरी बी आता तिकडून टाक.
चला आता बसवलं हे बघा, याच्यात बेरिंग बसवल्यात. आता वेल्डिंग करून आणायला जायचं.
आज
आता नाही, आता बाहेर आले बाबा. झालं आता ऑपरेशन झालं बाबांचं. चला अरे देवा, चला आता याला वेल्डिंग मारून आणू. हो पण ट्रॉलीला कधी वेल्डिंग मारायची मग? होय
चालली बी घेऊन चल ना.
हो का, आता अशी वेल्डिंग केली पुरी पॅक, हातून नटे डायरेक्ट याच्या. झालं ना आता?
हम्म.
अ
एकदम
आता काय टेन्शन नाही राहिलं.
काय अरे अरे असंही बरं तो गुंगात आहे.
हा कुठं फिरत ते आता?
फक्त तो ते नट टाईट करा, तो नट जरा सरकला ना.
नट करायचं आहे ना करून. चला भाऊ, झालं ट्रॉलीचे चाक बसवायचं आहे आता, फक्त काम झालेलं आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज काय इतका मोठा व्हिडिओ नाही बनवला, छोटाच बनवलाय. काय झालंय काय माहिती, असं अंग दुखू राहिलंय, मूडच व्हायना माझा. उद्यापासून आपण परत त्याच मूडमध्ये व्हिडिओ बनवू. चला आजचा व्हिडिओ आपण इथंच संपू. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक, इन्स्टाला फॉलो सगळं करून टाका टपाटपा. येता आयला पाखरं तिकडे गेले आणि त्यांच्या कोंबडी इकडे लापल्या काय बघा आता. ही तारा पाखरं त्या तिकडं आणि कोंबड्या याच्यात पुऱ्या भरल्यात.